विवाहित स्त्रीनं पुरुषाशी मैत्री करावी की नाही हा प्रश्न आजही मला भेडसावतोयच, पण अजून उत्तर मिळालेलं नाही. समाज म्हणतो स्त्रीला मर्यादा हव्यात, पण पुरुष मात्र सगळं काही करू शकतो का? त्यानं मैत्रिणी ठेवाव्यात, हक्क गाजवावेत आणि स्त्री फक्त सहन करावं तिनं. विचार करा, स्त्री आपल्या नवऱ्याशी मनमोकळेपणानं बोलू शकत नसेल, तिचं ऐकून घेणारा कुणी नसेल, तर ती तिच्या मनाचा ओलावा कुठं मांडायचा? का पुरुषप्रधान समाजाला हे पटत नाही? का स्त्रीच नेहमी दोषी? काही अपवाद असतील, पण त्यामुळं सर्व स्त्रियांना दोष द्यायचा का? स्त्रीची मैत्री ही पवित्र असू शकते, फक्त तिच्याकडं पाहण्याचा आपला दृष्टिकोन शुद्ध असायला हवा. निर्मळ मैत्रीला लिंग नसतंच, असतो केवळ विश्वास. जिथं समजून घेतलं जातं तिथं सहज व्यक्तही होता येतं. आयुष्यातील सर्वात सुखद गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्ट मनापासून ऐकणारा, समजून घेणारा जोडीदार. निवड अशी करा की जी परिस्थिती पाहून कधीच बदलणार नाही. आयुष्याच्या सगळ्या इच्छा एकाच चेहऱ्यावर संपल्या. शेवटच्या श्वासापर्यंत सोबत चालणारी नाती शब्दांनी नव्हे तर समजुतीनं जपली जातात. तुझी एक झलकच पुरेशी असते माझा संपूर्ण दिवस उजळून टाकायला. प्रेम टिकवण्यासाठी ते शेवटपर्यंत लपवावंही लागतं. भेट म्हणजे नात्यातलं रिफ्रेश बटण असतं. आयुष्य जगायला काय पाहिजे? एक व्यक्ती जी आपल्यापेक्षा आपली असेल. नात्यात शंका आणि राग तोच जास्त व्यक्त करतो ज्याला तुम्हाला गमवायची भीती असते. नातं असं असावं, कितीही वर्ष झाली तरी प्रेम पहिल्यासारखं असावं. रुसण्या म्हणवण्याचा खेळ फक्त हक्काच्या व्यक्तीजवळच चालतो. ज्या एका मेसेजने माझ्या चेहऱ्यावर स्माईल येते अशी व्यक्ती आहेस तू. एखाद्याला आपण आपलं म्हटलं की त्याला ते शब्द नाही तर कृतीत दिसायला हवेत. आयुष्यात काही जागा रिक्त राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या माणसांचा सहवास नको. प्रेम अशा व्यक्तीवर करा जी व्यक्ती लाखोंच्या गर्दीतही फक्त तुम्हाला शोधेल. मी ऑप्शन ठेवलाच नाही, तू नाही तर कुणीच नाही. आपलं प्रेम जरी चुकीच्या व्यक्तीवर वाया गेलं तरी नशिबानं तेच प्रेम योग्य व्यक्तीकडून परत मिळतं. जाणारे निघून जातात, आपण तिथेच राहतो एकटे. प्रेम देता येतं पण मागता येत नाही. निभावणारा कट्टर असेल तर सर्व काही शक्य आहे. सुरुवातीपासून जपलं की शेवटपर्यंत त्रास होत नाही. नातं तेच टिकतं जे रुसवे सहन करतं पण कधी दूर जात नाही. मुलीला प्रियकर हवा असतो, वेळ देणारा, आणि मुलांना संघर्षाच्या वेळी साथ देणारी प्रेयसी हवी असते. कोणाला कोणी हवंय तर कोणाला कोणी नको आहे. निभवायची ताकद असेल तरच प्रेम करावं.
नात्याला टिकवून ठेवतो तो म्हणजे दोघातला रोज होणारा संवाद. तोही हळवाच असतो, ते फक्त तिलाच माहिती असतं.